बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग. वा. बेहरे लिखित कादंबरी एका किनाऱ्याची सरिता, प्रकरण दुसरे. उल्हासने पोर्चमधून गाडी वळवली आणि पायऱ्यांपाशी आणून उभी केली. तेव्हा त्याच्या लक्षात आले की आजचा आपला प्रमाद अक्षम्य आहे. नेहमी घरी येण्याची त्याची वेळ कधी चुकत नसे. सुनीला शाळेतून घरी यायच्या आधी तो बहुशः घरी पोचत असे. कधी बाहेर जायचं असेल तरीसुद्धा थोडा वेळ घरी येऊन मग तो परत जात असे. क्वचित परस्परच कामाला जाऊन उशीर होणार असेल तर निदान न चुकता तो फोन करत असे. पण यापैकी आज त्यानं काहीच केलं नव्हतं. कुठल्या तरी विलक्षण शक्तीनं गेले 7-8 तास तो मुळी चेतनारहितच झाला होता. पण घराचे दरवाजे पाहिले, बेडरूममधला तो जळता दिवा पाहिला आणि त्याच्या पोटात धस्स झाला. त्यातल्या त्यात शोभेल अशी काहीतरी थाप मारता येईल याविषयी तो विचार करत असतानाच दार उघडले आणि यशोधरा बाहेर आली. ती काहीच बोलली नाही. ती जवळ आली आणि त्याचा हात हातात घेऊन ती त्याच्याबरोबर चालू लागली. आपल्याकडून अपराध घडूनही न गढूळलेल्या मनाने हसतमुख असणाऱ्या यशोधरेच्या बोटांच्या स्पर्शाने त्याच्या अंतःकरणात एक तीव्र अशी कळ उठली. काहीतरी खूप बोलावं, यशोधरेची समजूत घालावी, तिनं आपल्यावरती चिडावं असं त्याला खूप खूप वाटत होतं. पण यशोधरा नुसती हसत होती. लहान मुलाच्या खोडकरपणाकडे पाहून आई हसावी तशी तिच्या डोळ्यांत निरांजने तेवत होती. तिच्या स्पर्शात वात्सल्य रसरसून भरलं होतं. घरात शिरल्यावर काही खाणार काय एवढंच तिनं विचारलं. मानेनच त्यानं नाही म्हणून सांगितलं. त्यावर ती हसली. ती का हसली हे मात्र उल्हासला कळलं नाही. तिच्याबरोबर बेडरूममध्ये आल्यावर त्याच्या ध्यानात आलं की एका टेबलावर त्याच्या खाण्याचा तिने इंतजाम करून ठेवला होता. त्याला कपडे काढण्यास मदत करताना सुद्धा ती काही बोलली नाही. नाईट सूट चढवल्यावर खाणार नसलात तर निदान दूध तरी प्या एवढे म्हणून त्याच्या संमतीची वाट न पाहता तिनं दुधाचा रुपेरी प्याला त्याच्या ओठाजवळ नेला. दूध पिऊन झाल्यावर आपल्याच पदरानं तिने त्याचे ओठ पुसले आणि उशासारख्या करून तिनं त्याला झोपवले. खोलीतला प्रकाश कमी झाला. निळ्या दुधी रंगाने आणि यशोधरेच्या वात्सल्याने खोली भरून गेली. आपल्या ह्या सुखी संसाराशी, या सुगरण आणि प्रेमळ बायकोशी, राजकन्येसारख्या दिसणाऱ्या सुनीला आणि राजपुत्रासारख्या दिलीप या मुलांशी या लहानशा पण समृद्ध आणि संतुष्ट घराशी आज प्रतारणा तर केली नाही ना आपण, असा विचार त्याच्या मनात जागा झाला आणि त्या अनुतापाच्या जाणीवेनं त्याची झोप चाळवली गेली. त्याची ही अस्वस्थता यशोधरेच्या ध्यानी आली. अशा वेळेला अस्वस्थतेचं कारण शोधण्याऐवजी केवळ त्याच्याजवळ असण्यानं ती अस्वस्थता दूर होईल याविषयी त्या चतुर स्त्रीच्या मनात शंका नव्हती. त्याच्या पांघरुणात ती हलके शिरली आणि त्याच्या वक्षावर तिनं डोकं विसावलं. त्याच्या नित्य परिचित हातांची मिठी तिच्या कमरेभोवती पडली. तिच्या मृदुल वक्षांना नेहमीच आधार लाभला आणि ज्या क्षणाची अनेक आवर्तनं तिच्या आयुष्यात नवनवी सुखे घेऊन आली त्या क्षणाची ती आतुरतेने वाट पाहू लागली. फ्लोरा फाउंटनच्या नाक्याला गुर्जर इस्टेट अशी जी भव्य इमारत दिसते त्या इमारतीतच गुर्जर इंडस्ट्रीजचा व्याप सामावलेला होता. गुर्जर इंडस्ट्रीज ही महाराष्ट्राला ललामभूत अशी संस्था होती. तिच्या कर्मचाऱ्यात किंवा संचालकात सर्व पक्षांचे आणि सर्व धर्मांचे लोक असले तरी महाराष्ट्रीय कडवेपणा संस्थेच्या कार्यवाहीत वारंवार दिसून येत असे. संस्थेच्या सर्व विभागांचे राजाराम उर्फ नानासाहेब गुर्जर हे एकमेव सम्राट होते. केवळ कर्मचाऱ्यांनाच नव्हे तर सहकाऱ्यांना आणि अन्य डायरेक्टर्सनाही नानासाहेबांबद्दल एक प्रकारची भीती वाटत असे. आयुष्यात माघार, अपयश, तडजोड हे शब्द त्यांना ठाऊक नव्हते. व्यापारी क्षेत्रात त्यांनी एकदा पाऊल उचलले आणि ते मागे पडले असे आजवर झाले नाही. सशाची शिकार करताना सुद्धा ते वाघाच्या तयारीने सज्ज असत. त्यामुळे आपला अंदाज चुकेल आणि अनपेक्षितपणे काही अडचण उभी राहील असा भीतीदायक विचार त्यांच्या मनात कधीही येत नसे. एका मागून एक यशाच्या पायऱ्या चढल्याने त्यांच्या वाणीत, कृतीत आणि योजनात एक उद्दाम अहंकार निर्माण झाला होता. त्यांच्या लेखी चुकीला क्षमा हा पर्याय नसून शिक्षा हाच पर्याय होता. त्यांना सुपारीच्या खंडाचंही व्यसन नव्हतं. चहा, सिगारेट, दारू, बाई, पत्ते, जुगार, रेस, संगीत, वाङ्मय यापैकी कसल्याच गोष्टीत त्यांना रस नव्हता. पहाटे 3-3:30 वाजल्यापासून त्यांचा दिनक्रम गुर्जर इंडस्ट्रीजच्या कोणत्या ना कोणत्या तरी कामासाठी योजलेला असायचा. त्यांना कामात चाल ढकल तर खपत नव्हतीच, पण त्यांनी आखलेल्या योजनेत कुणी अडचणी सांगितल्या तर तेही त्यांना खपत नसे. दया, माया, राग, लोभ, क्षमा, शांती असल्या मूर्ख भावनांनी त्यांनी आपला तोल कधीही ढळू दिला नाही. त्यांच्या निर्घुणतेचे अनेक किस्से कर्मचाऱ्यांच्या आठवणीत होते. अनेक बारीक सारीक उद्योगधंदे आहेत त्याच व्यवस्थेखाली तसेच चालू ठेवून ते आपल्या नियंत्रणाखाली आणणे हा नानासाहेबांच्या व्यवसायाचा एक भाग होता.
कोणत्या कारखान्याची आर्थिक परिस्थिती कशी आहे याची माहिती गोळा करण्यासाठी गुर्जर इंडस्ट्रीच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसमध्ये एक खातेच काम करीत असे. महाराष्ट्रातल्या प्रमुख 2-3 बँका नानासाहेबांच्या सर्वस्व नियंत्रणाखाली असल्यामुळे कोणत्याही उद्योगधंद्यांची कोंडी करणे हा त्यांच्या हातचा मळ होता. अशा तऱ्हेने परिस्थितीनं नाडलेल्या, आर्थिक अरिष्टात सापडलेल्या लहान सहान कर्तबगार साहसी साहसी स्वावलंबी माणसाला ते आपल्या सापळ्यात अडकवीत आणि बघता बघता तो सारा उद्योगधंदा आपल्या नियंत्रणाखाली घेत. असे कितीतरी छोटे छोटे उद्योगधंदे त्यांच्या त्या कर्तबगार चालकांच्या सकट आज गुर्जर इंडस्ट्रीच्या तावडीत जखडलेले होते. ज्यांनी उद्याची रम्य रम्य स्वप्ने पाहिली ते कितीतरी कर्तबगार युवक नानासाहेबांच्या इच्छेचे गुलाम बनले होते. गुर्जर इंडस्ट्रीच्या भव्य वास्तूखाली अनेक उमेदी, अनेक स्वप्ने, अनेक महत्वाकांक्षा चिनलेल्या होत्या. त्याला बरीच वर्ष झाली असतील, पण मनोहर चौगुलेचा इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस हा कारखाना गुर्जर इंडस्ट्रीजमध्ये सामील झाला. तेव्हाच्या आठवणी गुर्जर इंडस्ट्रीजमधले इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट देऊ शकेल. मनोहर चौगुले हा परदेशात जाऊन उच्च अभ्यास शिकून औद्योगिक उपकरणांचा तज्ज्ञ म्हणून परत आला आणि त्याने हा छोटा कारखाना काढला. हुंडणावळीच्या अडचणीमुळे जी परदेशी यंत्रे भारतात दुर्मिळ झाली होती, तशीच नाजूक पण किंमतवान यंत्रे त्याने निर्माण करण्यास आरंभ केला. बघता बघता त्याच्या या छोट्या उद्योगधंद्याला मोठे व्यापक स्वरूप प्राप्त झालं आणि त्याने आपल्या कारखान्याचं पब्लिक लिमिटेड कंपनीत रूपांतर केलं. या उद्योगधंद्याकडे नानासाहेबांचं लक्ष पहिल्यापासून होतं. शिवाय नवीन यंत्रांच्या उत्पादनाने नवीन नमुने निर्माण करण्याची मनोहरची झेप नानासाहेबांना विलक्षण आवडली. असा गुणी माणूस आपल्या सेवेत असावा असं त्यांच्या मनाने घेतलं आणि एकदा एखादी गोष्ट मनात ठरवल्यानंतर तिला थांबवण्याचं कोणाच्याही हातात नव्हतं. नानासाहेबांनी मिळतील तेवढे शेअर्स वाटेल त्या भावाने खरेदी केले, पण त्यांच्या या पवित्र्याचा सुगावा लागताच मनोहरने सावधगिरीनं आपले होल्डिंग आवश्यक तेवढे मजबूत करून आपले शेअर्स ताब्यात ठेवले. केवळ बहुमताच्या जोरावर ही कंपनी ताब्यात येत नाही असं पाहताच नानासाहेबांनी बँकांमार्फत त्याच्या आर्थिक नाकेबंदी सुरुवात केली. त्याच्या कारखान्यातून 4-5 लाख रुपयांचा माल घेण्यासाठी त्याने एक बोगस करार करवला. सर्वसामान्यतः त्याच्या अटी निरुपद्रवी दिसल्या तरी त्या संपूर्णतया पुऱ्या करणं कोणाला शक्य झालं नसतं. तयार झालेला माल स्वीकारण्याचं नाकारल्यावर नुकसान भरपाईसाठी मनोहरनं लावल्या दाव्याचा निकाल मनोहरच्या विरुद्ध केला.
सहसा न खपणारा तो माल अंगावर पडला. बँकांनी आपले हात आखडले. या सर्व भानगडीच्या मुळाशी नानासाहेबांचा कारस्थानी माणूस आहे याची बिचाऱ्या मनोहरला अजिबात कल्पना नव्हती. आर्थिक अरिष्टात सापडलेला इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस हा कारखाना हळूहळू नानासाहेबांच्या नियंत्रणाखाली आला. ही गोष्ट ज्यावेळी मनोहरला कळली तेव्हा वेळ निघून गेली होती. तो संतापानं नानासाहेबांशी भांडण्यासाठी गेला तेव्हा त्यांनी साधी भेटही नाकारली. आपले आणि मनोहरचे यापुढे कोणते नाते राहील याची कल्पना चिटणीसामार्फत मनोहरला मिळेल अशी त्यांनी व्यवस्था केली. पंख तोडलेल्या पाखराप्रमाणे कर्तृत्वाची पिसे झडलेला मनोहर काय करावे या विचारात होता. परंतु एकंदर आर्थिक व्यवहारात व्यक्तिशः तो स्वतःही पुष्कळ अडकलेला असल्यामुळे नानासाहेबांच्या गुलामीच्या दावणीत तोही सामील झाला. बाळ कानिटकर आणि उल्हास देशमुख हे अगदी चम्स, कॉलेजपासूनचे दोस्त. बाळने सरकारी नोकरी पत्करली आणि तो सचिवालयातला एक बडा अधिकारी झाला. उल्हास पहिल्यापासूनच स्वतंत्र वृत्तीचा. कॉलेजातल्या सर्व ॲक्टिव्हिटीजमध्ये तो नेहमीच अग्रभागी असे. कॉलेजमध्ये असल्यापासूनच आपल्या व्यक्तिमत्वाच्या जोरावर दुसऱ्याला वश करण्याची कला त्याला सापडली होती आणि तो या व्यवसायात केव्हा पडला हे खुद्द त्याचं त्यालाच सांगता आलं नसतं. बघता बघता त्याच्या त्या छोटेखानी व्यवसायाचं स्वरूप बदलत गेलं. स्वातंत्र्यानंतर उद्योगीकरणाचं जे वारं सुटलं त्यात कितीतरी नवनवीन कारखाने आणि उद्योगधंदे पुण्या मुंबईच्या परिसरात निघाले. सहकारी कारखान्यांचं तर एक जाळच जाळं तयार झालं. मात्र त्या सर्व उद्योगधंद्यांना आवश्यक असणारं कायदेशीर ज्ञान, सरकारी दिरंगाई टाळण्यासाठी करावे लागणारे सव्यापसव्य, वेगवेगळी किचकट रिटर्न्स, एक्सपोर्ट इम्पोर्टच्या व्यवहारातील रोजचे बदलते कानून, या सगळ्याचा अभ्यास उल्हासने इतक्या तत्परतेनं केला की त्याच्या वाचून पुष्कळांचा कारभार अडूनच राहिला असता. व्यवसायाचा जम बसल्याबरोबर त्याने ॲडव्हर्टायझिंग विभाग सुरू केला. 50-50 निष्णात आणि चलाक माणसं त्यानं हाताखाली ठेवली. बेळगावपासून नागपूरपर्यंत आणि मुंबईपासून औरंगाबादपर्यंत बहुतेक सर्व महाराष्ट्रीयन उद्योगधंद्यात कोणत्या ना कोणत्या निमित्तानं उल्हास देशमुख आणि त्याची रेक्स ॲडव्हर्टायझिंग ही संस्था संबंधित असेच असे. त्याच्या त्या अभ्युदयाची खुद्द त्याची त्यालाच कल्पना नव्हती, परंतु बाळ कानिटकरला मात्र त्याचा पुरेपूर अंदाज होता. किंबहुना त्याच्या प्रोत्साहनामुळेच उल्हासनं नवनवी पावलं उचलली. सचिवालयातील आपली महत्त्वाची आणि नाजूक अधिकाराची जागा उल्हासच्या फायद्यासाठी त्याने अनेक वेळा राबवली होती. एवढंच नव्हे तर ब्राह्मण ब्राह्मणेतर असा फरक करून त्याच्या व्यवसायात कुणी प्रतिस्पर्धी उत्पन्न होऊ नये म्हणून एका मंत्र्याच्या निरुद्योगी मुलाला रंगराव थोराताला त्याने रेक्स पब्लिसिटीचा डमी पार्टनर म्हणून घ्यायला लावलं होतं.
गुर्जर इंडस्ट्रीचा व्यवहारही आपल्याला सांभाळता यावा अशी उल्हासची मनीषा होती आणि त्याच धोरणानं बाळ कानिटकरनं नानासाहेब गुर्जरांची पुतणी सरिता हिचा परिचय उल्हासशी करून द्यायचा यत्न चालवला होता. वास्तविक पुतणीच्या वशिल्याने नानासाहेबांसारख्या पोलादी माणसाला वाकवता येईल असं खुद्द बाळ कानिटकरलाही वाटलं नाही. परंतु या संपन्न म्हाताऱ्याची एकुलती एक वारस म्हणून तिचा जो दबदबा औद्योगिक परिसरात होता त्याचा हस्ते परहस्ते काहीतरी फायदा मिळाल्याशिवाय राहणार नाही अशी त्याची समजूत होती. नानासाहेब किती जिद्दी आणि किती स्वयंकेंद्रित आहेत हे जरी जगजाहीर असलं तरी त्यांच्या हृदयात कुठे ना कुठेतरी मऊ भाग सापडेल अशी भोळी आशा बाळने बाळगली होती. शिवाय नानासाहेबांच्या जवळ पोचण्याचा दुसरा मार्ग मुळी उपलब्धच नव्हता. बाळ कानिटकरची आणि सरिता गुर्जरची ओळख सरकारने आयोजित केलेल्या कुटुंब नियोजनाच्या परिसंवादाच्या वेळेला झाली. झाली तीही मोठ्या चमत्कारिक कारणामुळे. 100-200 उपस्थित श्रोत्यांसमोर सरकार नियंत्रणाने चाललेला हा परिसंवाद इतका बेचव आणि कंटाळवाणा होता की विचारू नका. त्या परिसंवादातील वृक्षपणाला कंटाळून सरितानं एक आळस दिला आणि समोर बसलेल्या एका तरुण अधिकाऱ्यानं तो पाहिला. हे कळल्यावर तिला हसू आलं आणि खजीलही वाटलं. त्या तरुण अधिकाऱ्याला तिनं 4-2 वेळापूर्वी पाहिलं होतं. तो उठून आपल्याकडे येतो आहे असं पाहून ती सावरून बसली. तो जवळ आला आणि त्यानं तिला बाहेर येता का विचारलं. बाहेर पडण्यासाठी निमित्त शोधणाऱ्या सरितेला ते वरदानच वाटलं. दोघेजण बाहेर आले आणि त्यानं तिला पलीकडच्या खोलीत नेलं. परिसंवादानंतर होणाऱ्या चहापानाची तिथं व्यवस्था होती. त्याने तिला चहा देऊ गेला. तिनंही तो घेतला आणि त्याचे आभार मानले. शब्दांची थोडी देवघेव झाली आणि दोघे आपापल्या जागेवर परत येऊन बसले आणि मग पुष्कळ सार्वजनिक ठिकाणी त्यांची गाठ पडू लागली. परिचय वाढू लागला. सचिवालयात काही काम असलं की ती त्याला फोन करू लागली. त्याच्या वागण्यातली आदब, तत्परता आणि प्रसन्नपणा तिला आवडला. पण तो जेवढ्यास तेवढे बोलतो आणि आपली जागा ओळखून बोलतो या गोष्टी तिला नेहमी खटकायच्या आणि त्याची ती चेष्टाही करायची. त्यावर तो एवढंच म्हणायचा, आम्ही घाण्याला जुंपलेले बैल आहोत. तुमच्यासारखं फुलपाखराचं आयुष्य मिळालं तर नको आहे का ते आम्हाला? तिनं अनेक वार सांगून सुद्धा त्याने अहो जाहो म्हणायचं सोडलं नाही. मैत्रीला कोणताही विकृत अर्थ उत्पन्न होऊ दिला नाही. किंबहुना ती स्त्री आहे, सुंदर स्त्री आहे, श्रीमंत आहे, अविवाहित आहे. नानासाहेब गुर्जरांसारख्या धनवंत माणसाची पुतणी आहे ती. या सर्व गोष्टींची त्याला कधीही आठवण झाली नाही.
कदाचित असंही असेल की पुरुषाकडून इतकी अलिप्त तरीही आपुलकीची वागणूक सरिताला आजवर मिळाली नसेल म्हणून असेल, पण त्यांची मैत्री चांगली जुळली. त्या मैत्रीच्या मर्यादा बाळने कसोशीने पाळल्या आणि ह्या त्याच्या अपरिचित वर्तवणुकीमुळे सरिता त्याला आपला फार जवळचा ऋणानुबंधी मानू लागली होती. सरिता सुंदर आहे हे कोणी सांगायलाच नको होतं, पण जगातली सारी सौंदर्य काही आपल्यासाठीच नसतात असा बाळचा सिद्धांत होता. तिच्या लावण्यात असलेला एक गोडवा, बोलण्यातील चतुराई, आपल्या समर्थ स्त्रीत्वाचा आविष्कार करणारे अंगविक्षेप या साऱ्यामुळं क्षणभर कोणाचाही चित्तभ्रम होत असे. पण शहाणा माणूस बागेतील सुंदर फुलाला झाडावर राहू देण्यात जसा अधिक आनंद मानतो, तसंच हे असलं सौंदर्य केवळ आहे तसंच दुरून पाहण्यात मौज आहे असं बाळ तिला मिस्किलपणे सांगायचा. एकतर बाळचे वैवाहिक आयुष्य फार सुखाचं होतं आणि वृत्तीनंही तो भ्रमर नव्हता. कदाचित असंही असेल की आपल्याला न परवडणारं किंवा आपल्याला जाळून टाकणारं साहस करण्याचं त्याच्या रक्तातही नसेल. बाळच्या आणि तिच्या स्नेहाला हे आपुलकीचे पल्लव फुटले तरी ते गुर्जर इंडस्ट्रीच्या पोलादी भिंतींना टकरा देण्यास समर्थ नव्हते. हे बाळला तसे सरितालाही माहीत होते. परंतु उल्हासची बुद्धी आणि कर्तृत्व यातून त्याचा तो मार्ग काढील यासाठी संधी मिळता सरिताची आणि त्याची गाठ घालून द्यायची असं बाळनं ठरवलं होतं. सरिता चांगल्यापैकी चित्रकार, विशेषतः भरतकाम आणि वॉल पेंटिंग्स वगैरे कलांची जाणकार होती. पैशाचा प्रश्नच नव्हता. तेव्हा असल्या प्रदर्शनातून ती वारंवार भाग घेई. एवढंच नव्हे तर प्रदर्शन भरवण्यासाठी ती पुढाकार घेई. आपल्या गुणांपेक्षाही आपल्या कलेचे कौतुक होते हे आपल्या काकांच्या कर्तृत्वामुळे. याची सरिताला अजिबात कल्पना नव्हती असं थोडंच होतं. तरी पण कौतुकपर शब्दांनी कधी कधी ती मोहरून जायची आणि आपणही चित्रकलेतले मर्मज्ञ आहोत असा बाणा बाळगायची. मुंबईतील एक दोन प्रदर्शनांच्या यशानंतर पुण्यात एखादं प्रदर्शन भरावं अशी तिच्या मनात इच्छा निर्माण झाली. आणि शिवाय महिला परिषदेच्या निवडणुका लवकरच येणार होत्या. अशा वेळेला वृत्तपत्रात आपलं नाव येत राहायला हवं, एवढ्यासाठी हे प्रदर्शन लवकरच भरवलं पाहिजे असाही तिचा विचार होता. बाळने तिच्या ह्या बेताला केवळ संमतीच दाखवली असे नव्हे तर त्याची आवश्यकताही मान्य केली आणि या कामाच्या पूर्वतयारीसंबंधी त्याच्या मित्रामार्फत व्यवस्था करण्याचं कबूल केलं. तो मित्र अर्थातच उल्हास देशमुख होता. वास्तविक बाळने तिच्याबरोबर मुंबईहून यायला हवं होतं, परंतु काहीतरी अपरिहार्य कारणामुळे त्याला तिच्याबरोबर येता आलं नाही आणि ती एकटीच पुण्याला आली.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.